नमस्कार, Spruha's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज मी वेळात वेळ काढून एक छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर बघा, याला तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे याला खुरसणी बोलतात. तर खुरसणीची चटणी किती जणांनी खाल्लेली आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, आता हे छान खुरसणी आणलेली होती मी. तर आता ही तव्यावर मी भाजून थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. तर इथे आता ह्या लाल रंगाच्या ज्या मिरच्या आहे कलर येण्यासाठी, तर त्या मी थोड्याशा भाजून घेत आहे. तर ह्या भाजताना एकदम हलक्याशा भाजायच्या आहे, आपल्याला खूप ओव्हर हीटिंग करायच्या नाही आहे. तर आता तिखट होण्यासाठी इथे ह्या आपल्या घरगुती गावरान मिरच्या घेतलेल्या आहे लाल, त्याही छान काळा डाग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. आणि इथे हा लसूण घेतलेला आहे चटणीसाठी. तर हे घरचा लसूण असल्याने मी याचे पूर्ण साल काढत नाही. तर आता ह्या मिरच्या छान भाजत आलेल्या आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता छान असे काळपट डाग दिसायला लागलेले आहे. तर आता ह्या मिरच्या आपण थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. तर आता आपण ह्या मिरच्या थंड होण्यासाठी ठेवलेल्या आहे. तर आता गॅस बंद करून आपल्याला लसूणही थोडासा गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची छान चव चटणीमध्ये उतरते. तो थोडासा गरम झाला की तोही थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही सगळी जिन्नस स्टेप बाय स्टेप मिक्सरला लावून घ्यायची आहे. तर आता सर्वप्रथम मी इथे लाल वाळलेल्या ज्या मिरच्या होत्या आपण गरम केलेल्या त्या घालून घेणार आहे. तर ह्या मिरच्या वाटताना आपल्याला पल्स मोडचाच वापर करायचा आहे. आपल्याला अगदी स्पीडने हे बारीक करून घ्यायचं नाही आहे. तर दोन्ही प्रकारच्या ज्या मिरच्या होत्या त्या इथे आपण घालून याला छान पल्स मोडवर एकदा फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे बारीक केलेलं आहे या मिरच्या. तर आता त्यामध्ये आपण लसूण ॲड करणार आहोत. तर लसूण ॲड करताना तोही आपण थंड करूनच ॲड करायचा आहे, जेणेकरून वाटताना त्याचं पाणी सुटणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने हे छान वाटले गेलेले आहे. तर यामध्ये आता आपल्याला थोडे थोडे करून खुरसणी घालून घ्यायची आहे. तीही आपल्याला पल्स मोडवरच घालून घ्यायची आहे. तर आता ही मी अडीचशे ग्रॅम घेतलेली होती, तर मी आता ही थोडी थोडी करून मिक्सरला पल्स मोडवर ग्राइंड करून घेणार आहे. तर थोडंसं ग्राइंड झालं की तुम्ही मीठ घालू शकता. मी इथे सुरुवातीलाच मीठ घालत आहे, कारण आपण चटणी बनवतानाच मीठ जर घातलं तर ते छान पद्धतीने मिक्स होतं एकसारखं. तर बघा, आता अशा पद्धतीने हे मीठ मिक्स होऊन गेलेलं आहे. तर आता याला अजूनही एका पल्स मोडची गरज आहे. तर याला पुन्हा एकदा मी पल्स मोडवर फिरवून घेणार आहे.
तर बघा, अशा पद्धतीने ही चटणी बनवून आपली रेडी आहे. तर कुणाकुणाला आवडते नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असल्यास Spruha's Recipeला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.